म्हणजे मी साधारण एक पन्नास एक लोकांच्या मुलाखती घेतल्या असतील तेव्हा आणि तो माझ्याकरता फार म्हणजे म्हणजे मला खूप त्रास झाला ते ऐकताना त्या लोकांचं.
हं, हं, हं.
आणि म्हणजे सुरुवातीला पहिले दोन दिवस मला वाटलं की हे काहीतरी खोटं सांगतायत, म्हणजे ज्या पराकोटीचे त्यांनी हालअपेष्टा भोगल्या त्या त्यांच्या तोंडून ऐकताना आणि परत म्हणजे आपलेच मित्र, आपले शेजारी किंवा आपल्याला शिकवणारे, आपण त्यांच्याबरोबर खेळणारे लोकच जेव्हा आपल्यावर उठ उलटतात तर तो विदारक त्यांचा अनुभव आणि त्यांचे जे चेहरे होते ना प्रतिभा प्रतिभा मला I will never forget that.
हं. हं.
त्यांचे जे रिकामे असे डोळे आणि कोणी रडायचं नाही माहितीये, इतकं भोगलेलं असायचं, पण माझ्याशी बोलताना कोणी रडलं नाही.
हो, खरंय.
आणि हे मला इतकं अस्वस्थ करून गेलं. तो भयंकर माझा काळ, म्हणजे ते तीन एक आठवडे मी त्यांच्याबरोबर घालवले आणि तो इतका टफ होता माझ्याकरता की ऍक्सेप्टच करायला मला अवघड गेलं की अरे हे असं आपल्या देशातच होत आहे आणि कोणाला माहित नाहीये.
हं. हं.
आणि तेव्हा तरुण भारतमध्ये माझी एक सिरीज पहिल्या पानावर त्यांनी छापली, अस्वस्थ झेलम या नावाने.